शेठ टी.जे. एज्युकेशन सोसायटीद्वारा व्यवस्थापित सर्व शाळा आणि महाविद्यालयांचा पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळावी यासाठी संस्थेतर्फे दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. मागील वर्षातील शालांत परीक्षेत उत्कृष्ट गुण मिळाल्याबद्दल प्रमाणपत्र, पारितोषिक, मानचिन्ह, रोख रक्कम संस्थेचे अध्यक्ष नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या शुभ हस्ते देण्यात आले. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्षांसोबतच साईधाम हॉस्पिटल, राहुरी शिर्डी स्थापक डॉक्टर स्वप्निली माने, डॉक्टर विश्वासराव आरोटे, गावकरी संपादक श्री नटवरलाल वीरभाईजी ठक्कर, सचिव माळशेज पतपेढी चेअरमन चंद्रकांत डुंबरे, अशोकभाई ठाणावाला, समिती सदस्य पुराणी लालूभाई कपाडिया, प्रकाश पार्टे, प्राची पार्टे, मुख्याध्यापिका मनीषाबेन ठक्कर, शेठ टी.जे. हायस्कूल आणि शेठ के.टी. ज्युनियर कॉलेज, श्रीमती लिडिया सालियन, मुख्याध्यापिका, एनकेटी इंग्लिश माध्यम शाळा आणि ज्युनियर कॉलेज, दिलीप पाटील सर, मुख्याध्यापक, शेठ एनकेटी सिनियर कॉलेज या संस्थाद्वारे व्यवस्थापित सर्व शाळा आणि महाविद्यालयांचे प्राचार्य, कुलगुरू, पर्यवेक्षक यांची उपस्थिती येथे उपस्थित होती. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, आमंत्रित पालक आणि विद्यार्थी यांचीही उपस्थिती लाभली. औक्षण, फुलं आणि हार या भारतीय परंपरेनुसार आलेल्या मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. उपस्थित पाहुण्यांपैकी साईधाम हॉस्पिटल स्थापक डॉक्टर स्वप्निली माने या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि सांगितलं की अशा भव्य सुसज्ज संस्थेत शिकणे खूप भाग्याचं आहे. मला खात्री आहे की या संस्थेचे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. अभ्यासाच्या युगात कठोर अभ्यास करा, काळजीपूर्वक अभ्यास करा, आपल्या आवडीच्या क्षेत्राचा पाठपुरावा करा आणि सर्व सुखसोयी बोटाच्या टोकावर उपलब्ध आहेत. यासाठी कित्येक संस्था कार्यरत आहे. मग चित्रकला असो, अभिनय, कुठलाही शैक्षणिक उपक्रम असो, शिक्षण हे पूर्वीसारखे मर्यादित राहिलेले नाही. तुमची आवड तुमचे करिअर बनवून तुम्ही खूप प्रसिद्धी मिळवू शकता. तसेच दुसरे सन्माननीय पाहुणे डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनीही विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन केले. उपस्थित विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना संबोधित करताना ते म्हणाले की भरपूर अभ्यास करा. अभ्यास केल्याने तुम्हाला डिग्री मिळेल. व्यवसायात शहाणपण आणि नम्रता नसेल तर ते व्यर्थ आहे. नेहमीच उंच स्वप्न पहा. तुमची क्षमता काय आहे हे जाणून घ्या.
This is the recognition of teachers' stand and efforts behind students, and this can only be done in our FDG, where Nandi sir is always inspiring us, motivating us to do better, better and better. Until we expect you to The award.
आज बहुत पवित्र दिन है हमारे. दर वर्ष को दर दर वर्षाला लोकमान्य टिळक निमित्ताने आपण विद्यार्थ्याला पारितोषिक वितरण करत असतो वर्षोपासून.
We also have consolation prize goes to C4 students. They are Miss Mishra Master Giri Master Master
आणि लोकमान्य तिलकमध्ये प्रेरणा घेण्यासारखा भरपूर आहे.
Anurag.
म्हणून दरवर्षी आपण विद्यार्थ्याला जे चांगले गुण मिळवते, तसा तो आपली शाळा, आपल्या कॉलेजात 100% रिझल्ट दरवर्षी येतोच. पण तरी जे विद्यार्थ्यांनी यश मिळवलं असतो त्याला सर्वांना पारितोषिक बक्षीस देतो, पाहुण्याला बोलवतो, पाहुण्याचा विचार पण ऐकायला त्याला मिळतो की आपल्याला डॉक्टर होता येतो, CA होता येतो, चांगले मनुष्य होता येतो, पण ते शिक्षण घेतल्याशिवाय मार्ग नाही आहे.
Consolation prize Master
म्हणून आपल्याकडे तो लाखो विद्यार्थी आहे आणि देवाची कृपाने सर्व शाळेला एकदम शांतीने चालते. मात्र आता डोळे उघडे ठेवले पाहिजे, कारण जे काही शाळेमध्ये अप्रिय गोष्ट घडते ते आपल्या सर्वांसाठी हानी आहे. पण त्याच्या पण एक कारण आहे की आम्ही लोक काही शिक्षकाला भरती करताना पैसे घेत असतो, हे पण चुकीचे आहे, कारण त्यांच्याकडून अपेक्षा ठेवायची नाही संस्कारची. आणि तसे शिक्षक आले म्हणून आपल्या शेवटच्या 2 वर्षात लई परिस्थिती वाईट झालेली आहे. आता जे गोष्ट घडते तुम्हाला माहिती आहे सर्वांना, पेपरमध्ये पण येतो, शिक्षकमध्ये पण काहीतरी असे लोक निघालेले आहे की शाळेला पण कलंक करते, संस्थाला पण कलंक करते आणि दुसऱ्या शिक्षकाला पण कलंक करते. पण तरी पालकांना मी एकच सांगत असतो की आपल्या मुलांना शिक्षण देताना डोळे उघडे ठेवा, मुली असल्या की मुलं असला, कारण कधी आपली गोष्ट काय घडवू शकेल, त्या मुलीला काय पस्तावा लागतो. पण आपली NKTमध्ये देवाची कृपा आहे की आजपर्यंत अशी कुठली घटना 75 वर्षात झाली नाही आहे. तर सांगायचा उद्देश, आम्ही पण डोळे उघडे ठेवतो. सगळीकडे कॅमेरा तर आहेच, पण कॅमेरा असून रोडवर कॅमेरा नसतो. काही जागावर रिक्षावाले असेल कोणी, असे काय सगळे नाही आहे, एकाच टक्का असे लोक असते ते काही मुलीच्या छेड करते. पण मी सांगितलं आहे तुम्हाला, कुठल्याही रस्त्यावर काही अडचण असली तर मला फोन करा, माझी गाडी 5 मिनिटात येणार आणि पोलीस कंट्रोलला पण मी सांगेल आणि ते तुम्हाला कधी त्रास होणार नाही अशी मी व्यवस्था करेल.